पूर्वी प्रवास चालू केला या क्षेत्रात, अखेर तो प्रवास संपला आणि शेवटी वर्दी मिळालीच.
हे येत हे जवळ.
बरं, मी मी ग्राउंडवरती बघतो खूपशे मुलं, मी त्याबद्दल जास्त काही बोलणार नाही. इथं आलेला प्रत्येक मुलगा एक स्वप्न घेऊन आलेला आहे डोळ्यामध्ये, फक्त त्या स्वप्नाची आपल्याला जाण राहिली पाहिजे. आपण इथं आलोय, आपण इथं आल्यानंतर भरकटतोय का हे पण आपण आपल्याला आपल्याला दररोज आपण हे आठवण करून दिलं पाहिजे की आपण इथे हे आपलं कॉलेज नाही आहे, आपण ह्या कॉ कॉलेजमध्ये आलेलो नाही आहेत, आपण इथं आपल्याला काहीतरी मिळवायचं आहे, आपल्याला भविष्यात काहीतरी घडायचं आहे, यासाठी आपण इथं आलो आहोत. त्याच्यामुळे इथे येऊन न भरकटता जर सातत्यानं अभ्यास केला तर शंभर टक्के यश मिळतंय, ह्याचं उदाहरण मी तुमच्यासमोर आहे. कारण मी माझ्याकडे काय नाही, फक्त माझ्याकडे सातत्य होतं, सातत्याच्या जीवावर मी आज इथं आलोय. कारण माझं ग्राउंडिंगमध्ये मी विशेष नव्हतो, माझा तीन मार्काचा गोळा पडायचा गेल्या वर्षी, यावर्षी मी मुंबईला माझा आउट ऑफ गोळा गेला नाही तिथं, पण बाराचा पडला, दोन सेंटी सेंटीमीटरनं मी आउट ऑफ टाकू शकलो नाही, परंतु त्याची त्याची जी कसर राहिली होती ती मी लेखी परीक्षेमध्ये भरून काढली आणि भरती झालो. माझ्या वडिलांनी माझ्यासाठी खूप कष्ट घेतले. माझ्या आईंनी माझ्या आईच्या गळ्यात तर एकही सोन्याचा मणी उरला नाही. मला भरती होण्यासाठी इथपर्यंत माझ्या आईने कष्ट केले. तिच्या तिच्या फक्त तिच्या तिच्या गळ्यामध्ये काही सुद्धा नाही सर, काळ्या मनाशिवाय तिच्या गळ्यामध्ये दुसरं काहीच उरलं नाही. कारण घरची परिस्थिती ना शेती ना काय, वडील मजुरी करणारे, वडील वडिलांचं काहीच शिक्षण झालेलं नसताना वडिलांनी मला शिकवलं. त्यांच्यासारखे वडील माझ्या आयुष्यात लाभले, हेच माझं भाग्य. आज आज जो काही मी आहे इथपर्यंत जोपर जे पोहोचलोय ते यश माझ्या वडिलांचं आहे, शिंदे सरांचं आहे, कवडे सरांचं आहे, माझं काहीच नाही याच्यामध्ये. मी फक्त सरांनी दाखवलेला मार्ग मार्गावर मी चाललो म्हणून मी इथपर्यंत पोहोचलो. सर नेहमी एकदा भाष भाषणामध्ये मी सरांचं ऐकलं होतं की सर सर म्हणायचे की आपल्याला बस स्टॉपला जायचंय, तर मी फक्त तुम्हाला मार्ग सांगू शकतो की तुम्हाला इकडनं गेलं तर सोपं पडेल आणि इकडनं गेलं तर तुम्हाला अवघड जाईल. मग तेच सरांनी सांगितलेला मार्ग फक्त फॉलो केला मी आणि आज इथे पोहोचलोय. मला कधीच वाटलं नव्हतं की मी एकशे तीस टोटल करेल मुंबईला, कारण मी स्वप्न ज्यावेळेस गेल्या वर्षीचा मुंबईचा कट ऑफ मी बघितला एकशे चौदा, त्यावेळेस मी डिसाईड केलं केलं होतं की बाबा आपल्याला एकशे सोळा जरी आले या वर्षी किंवा एकशे अठरा जरी आले तरी आपण भरती होऊ. पण तसं नाही, यावर्षी पेपर वेगळा आला, कंडिशन वेगळ्या आल्या, त्याच्यामुळं मला पण विश्वास बसत नव्हता की मी कधी ब्याण्णवची लेखी मारू शकतो मुंबईसारख्या ठिकाणी. कारण तिथं जाणं, प्रवासाचा हे गोंधळ, परीक्षेच्या अगोदर ज्यांनी ज्यांनी पेपर दिलाय त्यांना माहीतच असेल की पेपरचं पेपरचं कसं असतं, पेपरला बसायच्या अगोदर अर्धा तास अगोदर सर सर म्हणतात, सर प्रत्येक भाषणामध्ये म्हणतात की तिथं एसी जरी लावली असली तरी तुम्हाला घाम फुटतो. पण मी सांगतो, माझ्या डोक्यावरती चार फॅन चालू होते तरी मला घाम फुटला होता तिथं. त्याच्यामुळं खूप अवघड आहे तिथं तिथं तो दीड तास स्वतःला मॅनेज करणं. त्याच्यासाठी तुम्हाला अख्खं वर्ष दोन वर्ष तुम्हाला प्रिपेअरच करावं लागेल. तुम्हाला ओ एम आरवर क्वेश्चन पेपर सोडवावे लागतील आणि टाईम लावून, अगदी टाईम लावून तिथल्यासारखं प्रॉपर तुम्हाला हे करावं लागेल. असं होऊ शकणार नाही. माझ्या माझ्याकडे मी कमीत कमी मिनिमम सर मी टाईम लावून दोनशे ओ एम आर सोडवले असतील आत्तापर्यंत भरती व्हायच्या अगोदर. दोनशे ओ एम आरचा गट्टा दोनशे प्लस असतील, पण मला आठवतं तिथपर्यंत सर दोनशे ओ एम आर मी सोडवले असतील अगदी टाईम लावून. त्याच्यामुळे सातत्य सातत्य महत्त्वाचं आहे. फक्त सातत्याच्या जीवावर सगळं होऊ शकतं. हा.
कोडे सरांनी एकाच वाक्यात सांगितलं, अपयश हे अनाथ असतं आणि यशाला शंभर बाप असतात. यशाच्या बाजूने सगळेच उभा राहतात, अपयशाच्या बाजूने कोणच उभा राहत नाही. एक वाक्य. दुसरं वाक्य बालाजीचं लक्षात ठेवा फक्त. वडिलांनी त्याच्यासाठी काय केलं, आईची कंडिशन सांगितली. आईच्या गळ्यात मंगळसूत्रामध्ये काळ्या मण्याशिवाय काहीच नाही. हे वाक्य तुम्हाला सगळंच काही सांगून जाईल पूर्ण. त्याची परिस्थिती कळल, त्याचं सातत्य कळल, त्याचा प्रामाणिकपणा कळल, त्यानं जे प्रयत्न केलेत यशासाठी, या सगळ्याच गोष्टी तुम्हाला त्याच्यातून जाणून येतील. का तर त्याच्या आईपेक्षा आईचे आपल्या आईची परिस्थिती, आपल्या वडिलाची परिस्थिती खूप चांगली आहे. आणि हे फक्त आईनं शिक्षणासाठी केलं. कुठल्या आईला वाटेल का माझ्या गळ्यातलं मंगळसूत्र म्हणजे हे करून मी माझ्या पोरांना शिकवावं? का तर त्याच्या आईला आणि त्याच्या वडिलांना त्याच्यावरती विश्वास होता, माझं पोरग काहीतरी करून दाखवल. तसा विश्वास तुम्ही सुद्धा तुमच्या आईवडिलाला द्या आणि तेवढंच प्रामाणिकपणे प्रयत्न करा.